हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. दिसते का मी? एक तर दिसत नाही मी, कलर काय उजाळ नाही माझा. चला भावा बहिणीनं, आज चालली मोहीम झाडे लावा झाडे जगवा. तर झाडं लावायचं काम चाललंय, नारळाची झाडं. ते काय दाजी तुमचं पाणी पित्यात, मी बी पाणी पिली, बसली इथं, आली येऊन बसली सावलीला, शेडची सावली आहे ना आपल्या. तर झाडं लावायचं काम चाललंय. बऱ्याच दिवस झालं नारळाची झाडं हो का लावायची पडलेली तशीच. तर आज तुमचं दाजी होतं घरी, तर म्हणलं चला. तर पहिल्यांदा तर विचारते मी भावा बहिणीनं, जेवण झालं का सगळ्याचं? माझं तर झालं हो का, आत्ताच आहे ना लय मस्त कालवण केलं होतं, पावटा टाकून ह्याची शेवग्याची शेंग. हे काय ढेकूर येतोय दिसतंय का? आणि आज कॅल्शियमची पुडी, म्हणजे 8 दिवसाला एक पुडी प्यायची होती, ती आज प्यायचं होतं औषध, ती पिली मी बरं का. तर ढेकरं यायला लागले ती मला त्या औषधासारखी. गोळ्या बी खाल्ल्याच आता. आता दुपारच्या गोळीचा टाइम झाला व्हायलाच. आणि दुपारच्या गोळीला काय करते मी, जेवत नाही. जेवण केलेलं असतं 12, 12:30, 1 वाजता, आणि मग कशाला 2 वाजता माणूस जेवतो या. आणि मग ती काय होतं, काल मी काय केलं, ती गोळी खाल्ली आणि जेव्हा काय राती मला चक्रायला लागलंय. तुमच्या दाजीने धरून नेलं, नेमकंच कामावणे आलं होतं. होय, चक्कर यायला लागली. तर चला आता हो का नारळाची झाडं लावायचं काम चाललेलं आहे. तर नारळाची झाडं लावल्याच्या नंतर तर तुम्हाला दाखवीनच. तसं तर भावा बहिणीनं झाडं लावायचा भरपूर शौक आहे बरं का. बरंच झाडं लावले ते आपण, फुलाची, आता फळांची झाडं, म्हणजे फळांची बी लावली आता, आंब्याची, पेरूची, तुम्हाला सांगते सीताफळीची उगवून आले ती बरं का कुठं मुठं. पण आता काय झालंय, झाडं लावायला आहे ना लय दाट झाडं झाली, त्याच्यामुळं आता काय झाडं लावायची नाही. तर गुलाबाची झाडं हो का, आता गुलाब हो का कशी गुलाब आहेत. आणि ती काय होतं, शेळ्या जाते त्या खाऊन. आता आपलं रस्त्याच्या कडेलाच घर आहे ना, आणि आमच्या इथून हो का इथून आहे रस्ता जाया यायचा. मग त्याच्यामुळं काय होतं, रस्त्याने झाडच जाते ती, म्हणजे रस्त्याने तर खात्यातच खात्यात, त्यात काय विषय नाही, पण दारातली बी झाडं येऊन खात्यात ती जित्राब. ती रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळं होतोय प्रॉब्लेम. म्हणून घर कधी बी मध्ये असावा, चव्हाट्यात असावा. काय डोक्याला ताण. एवढी तुम्हाला सांगते जीवाच्या पलीकडे झाडं जपायची न हो काही असलं आहे. तर आता ही नारळाची झाडं आणलेली मी बरेच दिवस झालं, त्याला आज मुहूर्त लागलाय लावायला. ती बी कुठं लावू कुठं लावू विचार पडला होता होय. हा?
मग काय?
शेवटी तुमच्या दाजीला नियोजन करूनच दिलं मी, झाडं कुठं लावायच्यात ती. मग हाय का नाही डोकली ती? होय. इतक्या दिवस झालं, किती दिवस झालं की झाडं कुठं लावायची कुठं लावायची पंचायत पडली होती. तिथं रस्त्याच्या कडेला काय चाललंय, डांबरी रस्त्याच्या, हो का जेसीबीचा आवाज येतोय का? ती गॅसच्या पाईप लाईनी चालल्या त्या पुरायच्या. आता गॅस पाईप लाईनीतनं वळून घ्यायचा आहे बघा. होय, पाईपीतनं. बरं झालं, काय म्हणतात अनलिमिटेड गॅस होईल. <laughs> हा, पाईपीतनं जेवढा येईल तेवढा ओढून घ्यायचा. उन्हाळ्यातच लय भाऊ बहिणीनं पंचायत पडती पाण्याची बरं का. आता पाणी आहे, आता काय टेन्शन नाही पाण्याचं, पण उन्हाळ्यात काय होतं पाणी आपल्या बोरवेलला पाणी आहे ना, हो का, आता बोरवेल आपला हाय दिसतोय का, त्याला पाणी उन्हाळ्यात जरा आहे ना काय होतं कमी होतं. आणि मग उन्हाळ्यात पाणी कमी झालं ना की मग जरा झाडांची पंचायत होती, झाडांना पाणी देण्याची. हाय का नाही? उन्हाळ्यात लय झाडं जपावं लागतात आधीच. माणूस वाळला तरी चालेल पण झाडं जगली पाहिजेत. तुमचं दाजी तर डरम अडकावत्यात उन्हाळ्यात, माहित नाही काय गाडीला? येऊ काय खांदायला?
तुला जमन.
उलसक तेवढाच हातभार. कसा आहे नवऱ्याला उलसाक हातभार लावला तर नवऱ्याचा पुरपंच होतो. नका का जमाना पण शेंबडात मासे घोटाळल्यावाने करायचं. हो का, काय का? तर भाऊ बहिणीनं झाडे लावा, झाडे जगवा. जीवाच्या पलीकड झाडांना जपावायचं, जपायचं आणि झाडं जगवायची. तर तशी तर आपल्या दारात लय झाडं लावल्यात तुमच्या पूनमताईने, बघितलेलंच आहे तुम्ही. मस्त अशी फुलं ही येतात, पण आता कुंद्याच्या झाडाची फुलं जरा कमी पडल्यात. आता ऊन चटकाय लागलंय ना तेव्हापासून झाडाची कमी म्हणजे फुलं कमी पडल्यात. नेमकी सक्रात आली आणि सक्रातीच्या प्रेटमध्ये हो का ते काय म्हणतात कुंद्याच्या झाडाची फुलं कमी पडली. म्हणजे आता गजरं इकात आणायला लावतंय काय ना, आता काय माहिती गजरं लावून जाते का नाही. आणावं लागतील बाया सक्रातीला व्यवसाय जायच्या टायमाला गजरं गुजरं, मग नटावं लागतं वर्षा 6 महिन्यात एकदा.
2.5 वर्षात फळ लागतंय ह्या नारळाला. टॉपचा नारळ आहे, टॉपचा. नाव माहीत नाही त्याचं, फक्त नाव त्यो नर्सरीवाला म्हणला होता टॉपचा नारळ, म्हणून मी टॉपचा नारळ म्हणून सांगते तुम्हाला. पण कसला असतो टॉपचा नारळ ही नाही मला माहिती. टॉपचा नारळ, टॉपचा नारळ. सावली होईल उन्हाळ्यात भावा बहिणीनो, झाड जुड मोठी झाल्यावर. आता आंब्याची बी लावले ते, पण आता उन्हाळ्यात तिकडं काय होतं, पाण्याचा जरा प्रॉब्लेम आला ना, मग पलीकडच्या साईडला तिकडं पाणी पुरवठा कमी रेंजमध्ये होतंय ना, त्याच्यामुळं काय होतं की प्रॉब्लेम येईल तिथं हे करायचं, काय म्हणतात त्याला, पाण्याचं होय. पण आपण एक सिस्टीम करणार त्याला, होय व. ही काय म्हणतात, मटकी आहे ना, झाडाच्या बुडात मटकी ठेवायची आणि त्यात पाणी भरायचं, चट पाजरून पाजरून वालावा राहील त्या झाडाला गार. आणि एक झाड आहे का, लय मटकी आणावी लागतील टेम्पो भरून. त्या मटकेवाल्याचा लय इकरा होईल टेम्पो भरून मटकी आणायला. होय, काहीतरी झाडांसाठी नियोजन करावं लागेल भाऊ बहिणी. तसल्या कचाकड्या भरण्या फुरण्या आणून ठेवायच्या बुडात झाडाच्या, त्याला उलिसा खोल पाडायचं आणि द्यायचं त्यात पाणी ओतून. काय करता मग, काहीतरी केलंच पाहिजे ना उन्हाळ्यात झाडांची सोय. आता पलीकडचा खडा नारळा झाला लगेच बघा नारळाला, तिथं चांगला झाला, पण ही अलीकड खड्डा करायला जरा त्रास व्हायला लागला, खड्डाच व्हाय नाही, सारा मुरमुटच दगडच, कसं झाड तरी बसायचं त्याच्यावर. बराच खड्डा न्यावा लागल तुम्हाला सांगते. इथं सारा मरमुट हाय इथं, त्या मरमुटात तुम्हाला सांगते झाडं लावले ती जगावले ती, सोपं आहे का? मग दगडाच्या ह्याच्यात कशी झाडं बसणं सोपं नाही. आता ही ह्या झाडाची जागा तुम्हाला सांगते, ही झाड आहे ना, 4-5 ठिकाणी बदललेलं आहे. ज्यावेळेस घराचं काम झालं होतं त्यावेळेस ही आपल्या दारात तिथंची जी ती दिसतात का मोरपंखाची झाडं, तिथं लावलं होतं. ही नवीन घराचं काम झालं होतं तेव्हा, अजून ही बघा केवढूस आहे का, तर त्याची जागा 100 वेळा बदलली आहे. 100 वेळा म्हणजे लय वेळा त्याची जागा बदलली.
तर चला म्हणलं आता आहे ना, जेवण ही झालं मस्तपैकी, म्हणलं चला आता झाडं फिडं लावायचीत. तर आता मी तर म्हणणार नाही की लय काम आहे मला, लय काम आहे असं सांगितलं तरी लोकांना भाऊ बहिणीनं कोडं पडतंय. म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे. काम सुद्धा सांगायचं नाही. आलं आपल्याला लय काम आहे म्हणलं ना, असं आपण माणूस गडबडीत असल्यावर कसं असं चलत चलत बाबा एखाद्याला बोलत असलं तरी म्हणतं चल बाया मला लय काम आहे जाऊ दे, असं तसं म्हणत नाही वय. तसंच आता एक आपुलकीच्या नात्यानं मी म्हणत असते बाबा चला आपलीच आहे तर सगळी, तर मी म्हणत असती बाया भाऊ बहिणीनं चला लय काम आहे लय काम आहे. म्हणजे आता व्हिडिओ मध्ये तुमच्या संग व्हिडिओ काढते म्हणजे घरचं आपलं घरगुती कामाधंद्यात करताना व्हिडिओ बनवत असते मी. तर आता बोललं म्हणून काय झालं बाय, काय काय आणलं तर लय किराळ लागतं बाया भाऊ बहिणीनं, घेण्यानं देण्याचंच किराळ लागतं या, त्या किराळाला काय मापच नाही. अशी गत झाली या, सांगावा का नाही हे कोडं पडतं या. बरं असू द्या, काय बोलायचं आता त्यांना, बोलाय नाही राहिलं मायापाशी काय आता. त्या का माया नवऱ्यानं तर बोलायचंच बंद केलं, ते कोणालाच बोलत नाही हाय का, मला सुद्धा बोला ना. माझ्यावर सुद्धा गपगप झालं म्हणा नवरदेव. असो नका का बोला ना, काय म्हणायचं. आता दारात कसं नारळ शोभून दिसतील का नाही मोठं झाल्यावर आपल्या घरापाशी, हा एकदम मस्त, हा नादखोळा नादखोळा दिसल. आता पार सार वाळून ओटून चाललं ऊन तावाय लागल्यापासून. पावसाळ्यातच तेवढं गोड दिसत. होय, कसं लागतंय ऊन?
चांगलं लागत.
चांगलं लागतंय, चांगलं लागतंय ऊन. चला मग भावा बहिणींनो, बाय बाय करते सगळ्यांना, भेटूच पुढच्या इडेवामध्ये. आता काय आपल्याला काम धंदा नाही. आता एक जणीची आलती बाय मला कमेंट की हिला काय तुला काय काम धंदा आहे का नाही. आता कामच माझं हे आहे, येडीव काढणे आणि पैसे कमवणे, त्याच्यामुळं मग काय दुसरं कशाला काय काम करायचंय नाही का. तर काम आपलं हीच आहे भावा बहिणींनो, त्याच्यामुळं आहे ना लय लोड नका घेऊ. येडीव काढायचं आणि पैसे कमवायचंच आपलं काम आहे. येडीव काढणे पैसे कमवणे.
अयो, मान जरा अवघडल्यावर झाली बरं का, दुखायला लागलं इथं. गोळी खाऊन बी आज जरा दुखायलाच लागलंय. काय म्हण काय नाही, तसंच होतं. बाटली भरून पाणी आणलंय का, बसली इथं बाटली भरून. ताण लागले तर तुमचं दाजी मला सारखं उठावत्याला म्हणून. जर पाणी आणाय म्हणलं की मग हे काय बाटली द्यायची दाजींला तुमच्या. बस की, झालं असेल की. हा, चला मग भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. तसं तर तुमच्या पूनमताईचं दिवसभर व्हिडिओ येत असतात, तुम्हाला माहित आहे. झोपूस तर, झोपूस तर माग पुढं सरायचं नाही, झोपूस तर व्हिडिओ टाकायचं, झोपूस तर. हा, पार हातरून टाकून त्याच्यावर असं खाली झोपूस तर व्हिडिओ टाकत राहायचं. <laughs> अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हा, चला मग, बाय बाय.